श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दररोज घरात श्रीसूक्त पठण केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता पडत नाही. दोन. लाल रंगाच्या रिबनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुखशांती व धनाची वाढ होते. तीन. प्रत्येक गुरुवारी तुळशीस कच्चे दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो. चार. प्रत्येक शनिवारीच पिंपळ वृक्षाला स्पर्श करून नमस्कार करून दिवा लावावा व धनलाभ होण्यासाठी प्रार्थना करावी. पाच. घरपरिवारात सुखशांतीसाठी तथा समृद्धीसाठी प्रत्येक दिवशी भाकरीचे किंवा पोळीचे चार समभाग करून एक भाग गाईला, एक भाग काळ्या कुत्र्याला, एक भाग कावळ्याला आणि एक भाग घराच्या वरच्या बाजूस ठेवावा. सहा. प्रत्येक दिवशी गरम तव्यावर पोळी भाकरी बनवण्याच्या अगोदर दुधाचा शिडकावा करावा. घरामध्ये रोगाचे प्रमाण कमी होते. सात. ज्या घरात स्त्रिया वारंवार आजारी असतात त्या घरासमोर तुळशीचे रोप लावावे व त्यांची काळजी घ्यावी. रोग नाहीसे होतात. आठ. कर्जमुक्तीसाठी, मोठ्या कर्जातून मुक्त होण्यासाठी मंगळवारी शिवमंदिरात जाऊन मुठभर मसुराची डाळ वाहून खालील मंत्र म्हणावा. मंत्र ओम ऋणमुक्तेश्वराय नमः. या उपायाने कर्जबाधा नाहीशी होते. नऊ. मंगळवारी गव्हाच्या पिठात थोडा गूळ मिसळून त्याच्या छोट्या गोळ्या तयार करून चाळीस दिवस तलावातील माशांना खाऊ घालाव्यात. कर्जमुक्ती लवकरच होते. दहा. दिवा वा समईच्या ज्योतीचे तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते. पूर्वेकडे असल्यास सुखप्राप्ती होते. अकरा. रोज सकाळी पूजा झाल्यावर घरात शंख न विसरता फुंकावा. घरात वास्तव्यास असलेली अलक्ष्मी काढता पाय घेईल आणि लक्ष्मी घरात चिरंतर नांदेल. बारा. घरातील नवीन केरसुनी आणल्यावर तिला हळद कुंकू लावून पूजा करून मगच वापरावी. तिला पाय लावू नये व ती सहज दिसेल अशी ठेवू नये. दिवे लागल्यावर झाडू मारू नये. तेरा. घराच्या मुख्य दरवाजा नेहमी फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा. तसेच संध्याकाळी तिन्ही सांजेला मुख्य दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवावा. त्यावेळेस धूप दाखवावा. चौदा. संध्याकाळनंतर दिवे लागल्यावर कोणाला पैसे देऊ नये. तसेच राहूच्या होऱ्यात पैसे देणे घेणे व्यवहार करू नये.
पंधरा. श्री स्वामी समर्थ हा जप घरातील सर्वांनी किमान एकशे आठ वेळा म्हणावा. कोणाही एका व्यक्तीने रोज एक हजार जप करावा, याने धनलाभ होतो. सोळा. संध्याकाळी घरातून या तीन वस्तू कोणालाही देऊ नका. मीठ, पैसे आणि झाडू या तीन वस्तू लक्ष्मीकारक आहेत. आपण सायंकाळी लक्ष्मी येण्याची वाट पाहतो, म्हणून तिला घरातून बाहेर जाऊ देऊ नका. सतरा. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेतच. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये. पैसा पैशाकडेच जातो आणि हे शाश्वत सत्य आहे. अठरा. कोणाकडे आपले पैशांचे काम असल्यास खिशातूनच पाच लवंगा किंवा लसणीच्या सोललेल्या पाकळ्या एका पुडीत बांधून घेऊन जाव्यात. यामुळे पैशांच्या कामातील दुप्पट अडथळे नष्ट होऊन आपले काम होते, आर्थिक लाभ होतो. एकोणवीस. कुलदैवताचे वर्षातून एकदा दर्शन, अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता करावी. तुमच्याकडे पैशाचा ओघ सतत वाहत राहील. वीस. घरात नंदादीप सतत तेवत ठेवल्याने अशुभ ऊर्जा घरात राहत नाहीत. एकवीस. दिवसभरात सतत जास्तीत जास्त वेळा हरिओम हरिओम म्हणत राहिल्यास बी पी कमी होतो. हरिओम म्हणताना ते ऐकण्याचा प्रयत्न करावा, त्याचा जास्त फायदा होतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.